लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या जबरदस्त लाखात एक भागामध्ये कलाला अखेर न्याय मिळणार आहे. कलाला छोटं थोडं थोडं मोठं नाही तर मॉडेलिंगचं दहा लाखाचं कॉन्ट्रॅक्ट हे राहुलच्या आणि नैनाच्या मूर्खपणामुळे मिळत कलाला आता खूप मोठं महाराष्ट्रामध्ये रातोरात फेमस होणारं नावसुद्धा मिळणार आहे. इकडे आता रोहिणीने सांगितलेलं असतं राहुलला की तू काहीही कर पण नैनाला त्या मॉडेलिंगच्या ठिकाणी पोहोचूच देऊ नकोस. आता बरोबर आपल्या आईचं सगळं म्हणणं ऐकत राहुलने नैनाला सांगितलेलं असतं, अगं नैना म्हणजे तुला स्वामीनाथन पाच ते सहा लाख रुपये देत आहेत, पण तू ना दुसऱ्या कोणत्या ठिकाणी ॲप्लिकेशन केलं होतंस ना, तिकडून तुला दहा लाखाची ऑफर आली. त्यावरती नैना म्हणते काय, कुठून आली दहा लाखाची ऑफर? त्यावरती राहुल म्हणतो अगं आपले दुसरे एक हे आहेत क्लायंट, तर तू जे फोटो त्यांना फॉरवर्ड केलेलेस ना तेच फोटो मी दुसऱ्या क्लायंटला फॉरवर्ड केलेले. पण नैना सांगते ओके मग आधी आपण स्वामीनाथनचं डील फायनल करूया आणि त्यानंतर मग तू ज्या क्लायंटला फोटो पाठवलेस त्या क्लायंटचं. यावरती राहुल म्हणतो एक काम कर अगं पण त्याची डेट ना उद्याचीच आहे. नैना म्हणते काय? राहुल म्हणतो हो, आणि ते स्वामीनाथनपेक्षा खूप मोठे बिझनेसमॅन आहेत, त्यांनी फक्त एका तासाचे तुला दहा लाख द्यायचे कबूल केले, स्वामीनाथन दिवसभर काम करून पाच ते सहा लाख देणार म्हणतायत ना. यावरती नैना म्हणते पण स्वामीनाथनला शब्द दिलाय ना मी. राहुल म्हणतो हे बघ आपण त्यांना सांगूया कळवूया की तुमचं शूटिंग उद्या ठेवा. नैना म्हणते असं चालेल? यावरती राहुल म्हणतो मग काय, दी चांदेकरांची सून मॉडेलिंग करणार, त्यामुळे तेवढं तर त्यांना वेटिंग करावंच लागेल, आणि एकदा का रातोरात तू फेमस मॉडेल झालीस ना की स्वामीनाथन असे असे तुझ्या पायाशी दहा लाख रुपये घेऊन येतील. नैनाला राहुल आता मात्र हरभऱ्याच्या झाडावर चढवतो. हरभऱ्याच्या झाडावर चढवून बरोबर तिचा पत्ता कट करण्याचा डाव असतो. मग मात्र राहुल सांगतो तू एक काम कर, स्वामीनाथनचा फोनच रिसीव्ह करू नको, आपण सांगू की तुझा थोडा हेल्थ इश्यू होता म्हणून, आणि चल आपल्याला दुसऱ्याकडे जायचं आहे. नैना म्हणते खरंच राहुल बनी तू इतकी माझी काळजी घेतोस, मला इतकं भारी वाटतंय म्हणून सांगू, हे माझ्या नकळत माझे फोटो तू पाठवलेस, किती भारी केलंस तू हे काम, असं म्हणत नैना राहुलला मिठी मारते. राहुल म्हणतो बस काय इतकंच काय, मी माझ्या इतक्या सुंदर बायकोसाठी इतकं तर करूच शकतो, आणि तसंही या चांदेकरांच्या पिढीपेक्षा मॉडेलिंगचं जर आपण हे सुरू केलं ना त्यात तू लाखो करोडो कमवशील, असं म्हणत राहुल आता नैनाला बरोबर भुरळ पडतो आणि स्वामीनाथनची ही ऑफर आहे ती बरोबर तिच्या हातातून काढून घेतो आणि तो विचार करतो आता हे पण नाही आणि ते पण नाही, स्वामीनाथन तुला आता कसे हाकलून देतील बघ, पुन्हा यांच्या दारात उभे तरी करतील काय ते बघ, असं म्हणत आता मात्र राहुलचा प्लॅन फत्ते असतो. रोहिणी राहुल आणि दोघांनी मिळून केलेला प्लॅन अचूक ठरतो. रोहिणी विचार करते नैना तुला काय वाटलं, तुला या सगळ्यामध्ये मी जिंकू देईन का, तुझा तर पत्ता कट करणार आहे, पण तिकडे अद्वैत आणि नैना या दोघांनी सगळी जबाबदारी घेतली ना स्वामीनाथनची, आता त्यांचा पण पत्ता कट होईल. पण मूर्ख रोहिणीला हे माहीत नसतं, नैना आणि अद्वैतचा पत्ता कट होण्याच्या ऐवजी कला म्हणजे कला आणि अद्वैतचा पत्ता कट व्हायच्या ऐवजी कला रातोरात फेमस मॉडेल बनणार असते. इकडे सगळी शूटिंगची तयारी होते. शूटिंगच्या तयारीची सगळी तयारी होते. आता फक्त मॉडेलच्या अंगावरती जे दागिने पारंपरिक कलाने डिझाईन करून बनवले ते घालायचे आणि आता शूटिंग सुरू करायचं. तर आता स्वामीनाथन आपल्या डिरेक्टर असिस्टंट डिरेक्टरला बोलतात की काय झालं, लवकरात लवकर सगळी तयारी आहे ना? यावरती तो सांगतो, सर सगळी तयारी तर माझी पूर्ण आहे, पण मॉडेल कुठे आहे? यावरती मग मात्र स्वामीनाथन चिडतात आणि चांदेकरांना एकही काम नीट करता येत नाही का, म्हणजे हे काय आहे, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती अद्वैत चांदेकर. अद्वैत म्हणतो, सर पण आपलं असं मॉडेलचं काही ठरलंच नव्हतं, मॉडेल तुमची तुम्ही सिलेक्ट केली होतीत ना, म्हणजे आम्ही फक्त डिझाईन बनवून त्याच्यावरती तुम्हाला आवडतील ते दागिने बनवून द्यायचं ठरलंय, मग तुम्ही आमच्यावरती कसा ब्लेम करू शकता? यावरती स्वामीनाथन चिडून म्हणतात, हे बघा तुमची वहिनी नैना चांदेकर हिने माझ्याकडून मॉडेलिंगसाठी पाच ते सहा लाख रुपये ठरवून घेतलेले आहेत आणि आजच्या दिवसाला ती इथे मॉडेलिंगला येणार होती. यावरती यावरती अद्वैत म्हणतो, या संदर्भात मला खरंच काही माहितीच नाहीये. आता मात्र चा-, इकडे आता लगेच स्वामीनाथन म्हणतात, असं कसं, तुमच्या घरातली गोष्ट तुम्हाला माहीत नाहीये? अद्वैत म्हणतो, तुम्ही मला ह्याच्याबद्दल काही बोललाच नव्हता आणि तसं असतं तर मी येताना नैनाला सोबत घेऊन आलो असतो. यावर स्वामीनाथन म्हणतात, मला तर वाटलं होतं तिने तुम्हाला सगळ्यांना घरात सांगितलं असेल. आता या सगळ्यामध्ये आज माझी मीटिंग लाईनअप आहे, आज आजच्या आज हे सगळं शूटिंग होऊन होर्डिंग अख्ख्या महाराष्ट्रात लागले गेले पाहिजेत, नाहीतर मला करोडोचं नुकसान होईल, तुम्हाला कळतंय का? यावरती आता मात्र कलाला खूप धक्का बसतो, म्हणजे आपल्यामुळे या मूर्ख नैनामुळे करोडोचं नुकसान होणं हे तिला कधीच मान्य नसतं. स्वामीनाथन म्हणतात, एक काम करायला लागेल, आत्ताच्या आत्ता सबस्टिट्यूट म्हणून कोणीतरी मला उभं करायला लागेल, पाच ते सहा लाख काय मी दहा लाख द्यायला तयार आहे, पण आजच्या आज हे शूटिंग होणं महत्त्वाचं आहे. आता मात्र कला विचार करायला लागते की आजच्या आज आपण काय मॉडेल, कोणत्या मॉडेलला समोर आणायचं असं म्हणत कला विचार करत असते. त्याच वेळेला स्वामीनाथन म्हणतात, ही जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो, तुम्ही मला डिझाईन दिल्यात ना, तर तुम्ही एक काम करा, तुम्हीच मला मॉडेल द्या. आता दोघांना प्रश्न पडतो की मॉडेल एका आत्ता तासात आणायची कुठून? आता सानिकाला बोलवलं जातं. सानिकाला बोलवल्यावरती अद्वैत म्हणतो, लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आपल्याला मॉडेल शोधली पाहिजे, आपल्याकडे एक तासच आहे. सानिका म्हणते, सर पण एका तासात? यावरती अद्वैत म्हणतो, आधी आपल्या ज्या मॉडेल होत्या ना, आपल्या क्लायंटचे काम करणाऱ्या, त्या सगळ्या मॉडेलना बोलवून घे. कला आता सानिकाची मदत करते, त्या सगळ्या मॉडेलचे फोटो कलेक्ट करून स्वामीनाथनला दाखवले जातात.
स्वामीनाथनला सानिका आपल्या सगळ्या जुन्या मॉडेलचे फोटो दाखवते, पण स्वामीनाथन खूपच चिडतात. अद्वैत फोनवरती फोन करत अनेक मॉडेलचे फोटो मागवून घेतो, ज्या अवेलेबल होतील त्यांना बोलवून घेतो. कला मात्र बिचारी या सगळ्या मॉडेलमध्ये सिलेक्ट करते आणि आपले दागिने कुणाला नीट बसतील याचाच विचार करत असते. ती आता आपले बनवलेले दागिने कुणाला फिट बसतील कुणाला फिट बसतील असा विचार करत असताना आता मात्र इकडे स्वामीनाथन चिडलेले असतात. लवकरात लवकर मॉडेल तुम्हाला मिळत असेल तर ठीक, नाहीतर मी हे सगळं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करेन. चांदेकरांच्या सुनेमुळे माझं झालेलं करोडोचं नुकसान, मार्केटमधली तुमची व्हॅल्यू कमी करू शकतो चांदेकर, हे लक्षात घ्या. अद्वैत म्हणतो, हे बघा, जर तुम्ही आधी मला कॉन्टॅक्ट केला असतात, आधी मला बोलला असतात की तुम्ही नैनासोबत कॉन्टॅक्ट केलात तर मी नक्कीच यात काहीतरी करू शकलो असतो, पण आता आता माझ्या पद्धतीने जे शक्य आहे ते मी करतोय. चांदेकरांना आता स्वामीनाथन म्हणतात, एक लक्षात घ्या, हा तुमचा फॅमिली मॅटर आहे. मला काय माहिती की तुमच्या फॅमिलीमध्ये पटत नाही ते, मला हे माहीत नव्हतं की चांदेकरांच्या फॅमिलीमध्ये आतले असे वाद आहेत. अद्वैत म्हणतो, एक्सक्यूज मी, तसं नाही आहे, आमच्यामध्ये वाद काही नाही आहेत, पण नैनाने आम्हाला सांगितलंच नाही ना, आणि तुम्ही पण नाही सांगितलं. स्वामीनाथन म्हणतात, हा प्रश्न कुणाचा आहे, का कुणी सांगणं अपेक्षित आहे, नैनाने की तुम्ही? आता मात्र कला लक्षात येतं की या स्वामीनाथनच्या नैनाने नाकारलेल्या प्रोजेक्टमुळे चांदेकरांच्या पेढीचं पण करोडोचं नुकसान होऊ शकतं, कारण जर स्वामीनाथनचं नुकसान झालं तर मात्र पेढीचं पण नुकसान होईल. मग कला जे डिझाईनचे दागिने बनवलेत ते सगळे दागिने आता स्वतः घालून स्वामीनाथनच्या समोर यायचा खूप मोठा निर्णय घेते. आता जिथे शूटिंग आउटडोअर चालू असते तिथे कला मोजकेच सगळे दागिने जे छोटे मोठे असतात ते घालून स्वामीनाथनच्या समोर येते. स्वामीनाथनच्या समोर ज्या वेळेला आता कला सगळे दागिने घालून येते, स्वामीनाथन पाहतच बसतात. स्वामीनाथन म्हणतात, हे बघा, मिळाली मला माझी मॉडेल, म्हणजे तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही तुमच्या बहिणीच्या बहिणीच्या ऐवजी तुम्ही मॉडेलिंग करू शकता, कारण या सगळ्यामध्ये मला फक्त आजच्या आज होर्डिंग लागणंच महत्त्वाचं नाही आहे, तर मला एक अशी सोज्वळ मॉडेल पाहिजे की जिने घातलेले दागिने हे पारंपरिकता आणि मॉडर्न या दोघांचं फ्युजन असलं पाहिजे. तिचा लुक जरी पारंपरिक असला तरी तिचे विचार मॉडर्न पाहिजेत, ते तिच्या चेहऱ्यावरती झळकले पाहिजेत. म्हणजे तुमची बहीण ही फक्त मॉडर्न दिसत होती पण तिच्यामध्ये पारंपरिकतेची अजिबात झळ नव्हती. पण मी खरं सांगू का तर तुमच्यामध्ये ती पारंपरिकतेची झळ मला दिसती आहे. यावरती कला म्हणते, खरं सांगू तर मी आमच्या घरी चांदेकरांच्या कोणालाही विचारलेलं नाहीये की मी मॉडेलिंग करू का.
पण तुमचं करोडोचं नुकसान झालं तर कदाचित चांदेकरांच्या पेढीवरती मार्केटमध्ये याचा परिणाम होईल आणि या सगळ्यामुळे मी आता हा निर्णय घेतला आहे. पण या निर्णयामध्ये मला अद्वैतचीच अद्वैतला विचारावं लागेल असं म्हणत आता सगळ्यांच्या समोर इकडे कला अद्वैतचा पण रिस्पेक्ट ठेवते. अद्वैतने आता कलाला या सगळ्या अवतारामध्ये पाहिल्यावरती अद्वैतला खूप आनंद होतो. अद्वैत म्हणतो माइंड ब्लोईंग, म्हणजे खरंच एका अर्थाने स्वामीनाथन म्हणतायत ते बरोबर आहे. पारंपरिकता आणि मॉडर्न याचा असा जो मेळ घातलेला आहे ना, हा मेळ मी आत्तापर्यंत कुठे कुठे पाहिलेला नाही आहे. स्वामीनाथन म्हणतात मी पाच ते सहा लाखाच्या ऐवजी दहा लाख मॉडेलिंगला द्यायला तयार आहे. यावरती मग मात्र कला म्हणते मी हे पैशासाठी करत नाही आहे, म्हणजे मी हे काम फक्त आणि फक्त चांदेकरांचं नाव, चांदेकरांची इभ्रत वाचवण्यासाठी करते. अद्वैत कलाच्या या जेश्चरमुळे इतका खुश होतो आणि मग मात्र शूटिंग जोरासोरात सुरू होतं आणि आता स्वामीनाथनचं नुकसान तर टळतं पण चांदेकरांचं पण नुकसान टळतं. शूटिंग झाल्यावरती आता मात्र कलाचे सगळ्या महाराष्ट्राभर, बँगलोरपासून ते महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आता मात्र मोठे मोठे होर्डिंग लागतात. अख्ख्या ठिकाणी जिथे स्वामीनाथनच्या शाखा आहेत रातोरात स्वामीनाथन कलाचे होर्डिंग सगळीकडे झळकवतात आणि रातोरात दागिन्यांच्या मॉडेलसाठी कलाचं नाव आता फेमस होतं. सोशल मीडियावरती सुद्धा कलाचे बरेचसे व्हिडिओ शेअर केले जातात आणि मार्केटिंग स्वामीनाथनचं फुल जोरासोरात सुरू होतं. आता हे कलाचं शूटिंग ज्या वेळेला नैना बघते तिचा तिळपापड होतो. आता दुसऱ्या दिवशी नैना चिडत फिडत कलाकडे येते आणि तू कसं काय माझं शूटिंग घेतलं, स्वामीनाथनचं डील तर माझ्यासोबत झालं होतं. कला म्हणते ताई, नैना ताई अगं जरा भानावरती ये, डील झालं होतं, पाच ते सहा लाख रुपये तू डील केलंस, ॲडव्हान्स घेतलास आणि आयत्या वेळेला गायब झालीस. यावरती आबा म्हणतात काय झालं कला? मग कला घडलेला सगळा प्रकार सांगते. आबा हिने स्वामीनाथनकडून ॲडव्हान्स घेतला, मॉडेलिंग करेल म्हणून पाच सहा लाखाचं कॉन्ट्रॅक्ट साईन केलं आणि ज्या वेळेला मॉडेलिंग होतं तेव्हा ही आलीच नाही. यावरती अद्वैत म्हणतो आबा, आणि त्यावेळेला कलाने खूप मोठा निर्णय घेत आता मात्र स्वामीनाथनचं ॲडव्हर्टिजमेंटचं शूटिंग केलं. यावरती नैना सांगते गप्प बस, मला दुसरं मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट आलं होतं पण ते केल्यानंतर मी हे करणारच होते ना, पण तू तू आणि इतकी चीप मॉडेल दिसते आहेस तू. यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत चिडतो आणि खबरदार, कलाला एक शब्द बोलू नकोस आबा, हिच्यामुळे आपलं करोडोचं नुकसान टळलं, स्वामीनाथनचं करोडोचं नुकसान टळलं आणि तिने मला विचारलं होतं त्यावेळेला मी तिला परवानगी दिली. आबा म्हणतात खबरदार नैना, खरं तर मी कलाचे कालचे फोटो पाहिले, मला ह्याच्याबद्दल काहीच माहीत नाही किंवा तिने काहीच सांगितलं नाही म्हणून मला थोडासा राग आला होता, पण मला आत्ता जर खरा प्रकार कळतोय ना तर आज जर चांदेकरांचं नुकसान कुणी थांबवलंय तर ते कलाने.
कला, तुझ्या मॉडेलिंगचा मला पण सपोर्ट आहे, माझा पण सपोर्ट आहे. अद्वैत म्हणतो, स्वामीनाथननी दहा लाखाची तिला ऑफर दिली, पण तिने फक्त हे मात्र मॉडेलिंग केलं ते म्हणजे आपली इभ्रत वाचवण्यासाठी आणि आता स्वामीनाथनचं नुकसान टाळण्यासाठी. आबा म्हणतात, मला याचा सार्थ अभिमान आहे आणि तिने दागिन्यांच्या क्षेत्रामध्ये मॉडेलिंग केलं तरी मला कोणतीही अजिबात त्याच्यामध्ये आक्षेपार्ह गोष्ट वाटत नाही. आणि नैना, तू दुसरं कॉन्ट्रॅक्ट घ्यायला गेली होतीस, पण स्वतः इकडे समोर असलेलं कॉन्ट्रॅक्ट का सोडलंस? नैना म्हणते, मला दुसरं कॉन्ट्रॅक्ट दहा लाखाचं आलेलं, पण आयत्या वेळेला ते कॅन्सल झालं. यावरती मग मात्र कला सांगते, तुझं ना ताई आता स्वामीनाथन तोंड पण पाहणार नाहीत. नैना म्हणते, मी स्वामीनाथनला फोन करेन, त्यांच्याशी बोलेन, त्यांना सांगेन पुढचं कॉन्ट्रॅक्ट मला द्या. आता मात्र आबा चिडतात आणि खरंच नैना स्वामीनाथनला भेटायला येते आणि सॉरी सर, त्या दिवशी मला नाही जमलं, तुमचं खूप मोठं हे झालं असेल ना, तर मी मॉडेलिंगला तयार आहे. स्वामीनाथन म्हणतात, एक्सक्यूज मी, यापुढे आपण कोणतंही मॉडेलिंग करू शकत नाही. इतकंच काय, तर तुम्ही केलेला हा प्रकार ज्या वेळेला ज्वेलरी क्षेत्रामध्ये समजेल ना, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं मॉडेलिंग मिळणार नाही. या उलट तुमची बहीण कला रातोरात फेमस झाले आणि तिला मॉडेलिंगचं खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळाले. कला फेमस झालेली आहे, दहा लाख रुपये मिळालेत, यापुढे सुद्धा पैसे मिळतील. कला आता खरंच मॉडेलच म्हणून काम करणार की डिझायनर म्हणून काम करणार? आणि रातोरात लखपती झालेली कला आपल्या आईवडिलांचं कर्ज कसं फेडणार? पाहणं रंजक ठरेल.